सर्व गुरूंना माझा नमस्कार, सर्व श्रोत्यांना नमस्कार. मी प्राध्यापिका मनीषा रत्नाकर रावराणे गेले वर्षभर प्रहार या आपल्या दैनिकातून ज्ञानेश्वरीतील सौंदर्य उलगडणारी लेखमाला सुरू आहे. यातील लेख क्रमांक 5, शीर्षक आहे लेखाचं गुरुप्रेमाचा मंत्र देणारी माऊली. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असं सांगणारी आपली संस्कृती. या संस्कृतीचे पाईक आहेत आपली संत मंडळी. संत ज्ञानदेवांचाही अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे गुरु होय. त्याविषयी बोलताना काय आणि किती सांगू असं माऊलींना होतं. याचं प्रत्यंतर ज्ञानेश्वरीत ठाई ठाई येतं. उदाहरणादाखल 15वा अर्थातच पुरुषोत्तम योग या अध्यायातील काही अप्रतिम ओव्या आपण पाहूया. या अध्यायाच्या सुरुवातीला नेहमीप्रमाणे ज्ञानदेव गुरूंना वंदन करतात ते असं: आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. याचा अर्थ आपल्या हृदयाचा चौरंग स्वच्छ करून त्यावर श्री गुरूंच्या पावलांची स्थापना करू. या ओवीतील प्रत्येक शब्दाला खास अर्थ आहे. हृदय म्हणजे अंतःकरण, माणसाचा सर्वात महत्त्वाचा असा अवयव आहे. हृदय सुरू तर माणूस जिवंत आहे, हृदय बंद पडलं तर माणूस मृत. म्हणून हृदय म्हणजे माणसाचं केंद्र आहे. हे हृदय कसं हवं तर स्वच्छ, शुद्ध. अशा हृदयाचा चौरंग करून म्हणजे चौफाळून या. आता चौरंग म्हटला की आपल्याला पूजा आठवते. तो पवित्र भाव चौरंग शब्दामधून सांगायचा आहे. त्याचबरोबर चौरंग हा शब्द चार वेद व मानवी जीवनाची चार अंग अर्थात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांचाही सूचक आहे. अशा शुद्ध अंतःकरणात श्री गुरूंची पावलं ठेवायची. माऊली श्री गुरु हा शब्द वापरतात. मुळात गुरु शब्दाचा अर्थ आहे अंधार नाहीसा करणारा. त्यात श्री या एका अधिकच्या अक्षराने गुरु शब्द अधिक महत्वाचा, पवित्र होतो व त्यांना अभिप्रेत असलेला गुरूंविषयीचा आदर अधिक ठळकपणे जाणवतो. अशा श्री गुरूंची पावलं अंतरंगरूपी चौरंगावर ठेवायची, यात भक्तीची किती परिसीमा आहे. अशा श्री गुरूंच्या पावलांची स्थापना हृदयात केल्यानंतर त्यांची पूजा करण्यासंबंधीचे एकाहून एक सरस व सुरस दृष्टांत ज्ञानदेव देतात. ते मुळातून वाचण्याजोगे आहेत. त्यातील एक दृष्टांत असा: माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाववा लेऊ श्री चरण, करू भोग मोक्ष निंबलोण पाया तया. माझे शरीर आणि प्राण या दोन खडावा करून श्री गुरूंच्या पायात घालू आणि भोग व मोक्ष हे श्री गुरूंच्या चरणांवरून उतारा म्हणून ओवाळून टाकू. माझं शरीर व प्राण म्हणजेच माझं अस्तित्व होय. त्यांच्या खडावा श्री गुरूंच्या पायात घालणं आणि भोग आणि मोक्ष हे त्यावरून ओवाळून टाकणं म्हणजे आपलं सर्वस्व गुरुचरणांवर अर्पण करणं होय. अशा प्रकारे आपले गुरु श्री निवृत्तीनाथ यांच्या ठाई लीन होणारे ज्ञानदेव आपल्याला गुरुभक्तीचा मार्ग दाखवतात, समर्पणाची शिकवण देतात, जे आजच्या काळातही मोलाचे आहे. धन्यवाद.